घेताना लाग ठेच उरी, निरोप तुमचा घेताना लाग ठेच उरी, तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी, हीच जन्माची शिदोरी. यानंतर मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेची मुख्यमंत्री. मुख्यमंत्री फक्त आपल्या शाळेची नव्हे तर मला असं वाटतं की ते आपल्या राज्याची व्हावी, कारण की त्याने एवढे छान काम केलं आहे ना की आपण कुणी पण ओळखू शकत नाही. त्याचं पूर्ण नाव म्हणजे कोमल अमोल आडे. या ताईनं प्रत्येक भूमिका छान बजावली. मी ताईला विनंती करते की तिनं त्याचे मनोगत व्यक्त करावे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कोमल अमोल आडे. मी वर्ग सातवी शिकते, म्हणजेच आता मी आठवीला जाणार. मला खूप दुःख वाटत आहे की मी या शाळेला सोडून जात आहे आणि या सर्व चिमुकल्या मुलांना. आणि आनंदही होत आहे की या शाळेमध्ये आता चिमुकले मुलं येणार आणि आता जी सातवीला मुलं जाणार आहेत त्यांना सुद्धा मजा येणार की लहान मुलांसोबत खेळायला, याचा सुद्धा आनंद वाटतो. जेव्हा मी पहिलीला आले तेव्हा मला शाळेत यायचा खूप कंटाळा यायचा, पण माझ्या आईवडिलांनी माझे हात माझ्या गुरुजींच्या हातात दिले. त्यानंतर मी जेव्हा पहिलीला आले तेव्हा माझे वर्ग शिक्षक म्हणजेच रुपनवर सर, त्यांनी मला पहिली ते पाचवीपर्यंत शिकवलं. त्यांनी प्रत्येक गोष्टी समजून सांगितल्या. पहिले कंटाळा यायचा, नंतर जेव्हा सरांनी नवीन गोष्टी सांगायला सुरुवात केली, प्रेरणा द्यायला सुरुवात केली, तेव्हा शाळेत यायचा कंटाळा येत नव्हता, तर आनंद वाटत होता की वाटत होतं की रविवारी शाळा असावी. माझ्या शाळेनं मला खूप काही दिलंय, मी ते कधीच विसरू शकणार नाही. आणि मित्रांनो, आपण कधीच आपल्या शाळेला विसरू नये असं मला वाटतं आणि मी कधीच विसरणार नाही हा शब्द देते. मित्रांनो, जेव्हा मी मग सहावीला गेले तेव्हा माझे वर्ग शिक्षक म्हणजे दीपकर सर, त्यांनी सुद्धा खूप काही नवीन गोष्टी सांगितल्या. त्यांनी इंग्रजीमध्ये जेव्हा मला इंग्रजी खूप अवघड जात होती, पण ते आमचे इंग्रजीचे शिक्षक व वर्ग शिक्षक पण त्यांनी आम्हाला नवीन गोष्टी इंग्रजी जेव्हा शिकवली तेव्हा आता मला इंग्रजी सुद्धा येऊ लागली आहे. आणि नंतर मी सातवीला आले तेव्हा माझे वर्ग शिक्षक म्हणजेच काळे सर. काळे सरांनी मला गणित हा विषय आवडत नव्हता, पण आता मला गणित हा विषय आवडू लागला आहे, कारण की त्यामधील जे गणित आहे मला काही अवघड जातात, पण त्याच्यात माझी चूक असेल की मी दुर्लक्ष केले असेल, काय काही दिवस मी शाळेत आले नसेल असं मला वाटतं. पण आता मला गणिताची खूप आवड निर्माण झाली आहे, म्हणून मी काळे सरांचे सुद्धा आभार मानते. त्याचबरोबर सर्व शाळेतील शिक्षक यांनी सुद्धा नवीन गोष्टी सांगायला सुरुवात केली. मला असं वाटतं आपण जास्त प्रोत्साहन पंतप्रधान, राष्ट्रपती यांना देतो त्यापेक्षाही जास्त आपण शिक्षकांना दिला पाहिजे असं मला वाटतं, कारण की राष्ट्रपती असो की पंतप्रधान असो त्यांना गुरुजींनीच त्यांना शिकवलं आहे आणि गुरुजींनी त्यांना मोठं केलं आहे असं मला वाटतं. गुरुजींनी जेव्हा प्रोत्साहन दिलं असेल तेव्हाच ते मोठे झाले असेल, असं ते असंच काही झाले नसतील. मित्रांनो, या शाळेतून जाताना इतकं दुःख वाटतं आहे की या शाळेला कधीच सोडून जाऊ नये, पण असंही आहे की पुढील जर शिक्षण घ्यायचं असेल तर या शाळेला सोडूनच जावं लागेल. मित्रांनो, तुम्ही आता मी या सर्व चिमुकल्या मुलांना अशी शुभेच्छा देते की पुढील शिक्षण सुद्धा कधी सोडू नका आणि विद्यार्थ्यांनी म्हटलं की या शाळेत पुन्हा या, तसं आम्ही जेव्हाही घरी येऊ तेव्हा आम्ही नक्कीच तुम्हाला सर्वांना भेटण्यास येऊ. धन्यवाद.